नमस्कार, जय हिंद. BJ Academy YouTube channel आपले स्वागत आहे. मित्र हो, मी सर्वप्रथम जे सध्या मुंबई पोलीसमध्ये ज्या पण काही उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे, त्या सर्व उमेदवारांचं मी आपल्या यूट्यूब चॅनल BJ Academy मार्फत मी सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. तर मित्र हो, जो आजचा व्हिडिओ असणार आहे तो कट ऑफवर असणार आहे. बऱ्याच मुलांचे मला फोन आले की सर माझं सिलेक्शन झालं, सर माझं सिलेक्शन झालं. आणि आपण लास्ट टाईम एक व्हिडिओ टाकला होता म्हणजे अंदाजे कट ऑफचा, आणि जो आपण व्हिडिओ टाकला होता अंदाजे कट ऑफ, तुम्ही एक वेळा आपल्या यूट्यूब चॅनलवरचा तो व्हिडिओ तुम्ही एक वेळा पहा, कारण की जवळपास जवळपास आपलं म्हणजे जो अंदाज टाकला होता तो सेम आलेला आहे मित्रांनो. थोडे म्हणजे काही असेल 1-2 मार्क इकडे तिकडे झालेले आहेत, म्हणजे मुलांचं मात्र एकदम परफेक्ट आलं आहे, मुलींचं थोडंसं आपला अंदाज म्हणजे राहिला आहे. तर मित्रांनो, मला एक सांगायचं आहे तुम्हाला, ज्या पण काही उमेदवारांनी म्हणजे जे आता पोलीस भरतीला ज्यांनी ज्यांनी ट्राय केलं होतं, ज्यांनी पण आता प्रयत्न केलं होतं, त्यांचा आता म्हणजे संघर्ष संपलेला आहे, संघर्षाचा काळ संपलेला आहे. आता त्यांचं म्हणजे जवळपास चांगले दिवस येणार आहेत. त्यामुळं आणखीन एक वेळा सर्व सिलेक्टेड उमेदवारांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. तर मित्र हो, तुमच्यासमोर मी सादर करतोय म्हणजे जवळपास पोलीस कॉन्स्टेबल, ड्रायव्हर पोलीस आणि आपलं जे प्रेशन म्हणजे कारागृह पोलीस या सर्वांचं जे काही कट ऑफ आहे ते लास्ट म्हणजे तुमच्यासमोर मी एक नजरेखालून जायला पाहिजे. म्हणजे किती कट ऑफ लागला आहे, ऑलरेडी कट ऑफ आपण म्हणजे तुम्हाला दिला होता अंदाजे, तेच जवळपास सगळं सेम आलेलं आहे. आणि यामध्ये तुम्हाला मी आता सुरुवातीला सांगतो बघा, इथं काय आहे, पोलीस कॉन्स्टेबल, हे आता Mumbai police constable recruitment 2022-23 cut off chart आहे, याचा आपण पहिला पाहणार आहे. याच्यामध्ये आपण महत्त्वाचं म्हणजे पहा, टोटल वॅकन्सी किती होती, 2572 होते आणि जनरल आणि वुमेनचं आपण म्हणजे टोटल त्या दोघांचंच पाहणार आहे, कारण संपूर्ण पाहायला गेलं तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. तर मित्र बघा, याच्यामध्ये सुरुवातीला SC कॅटेगरीचं जनरल मुलांचं आहे 127ला कट ऑफ लागलेला आहे आणि मुलींचं 119ला लागलेलं आहे. STचं बघा 124 मुलांचं आहे आणि वुमेनचं आहे 119. VJA कॅटेगरीचं पहा 132 मुलांचं आणि 125 मुलींचं. NTBला 130 मुलांचं, 122 मुलींचं. NTCला 132 मुलांचं, मुलींचं 125 आहे. NTDला 132 मुलांचं, 126 मुलींचं आहे. SBCला 126 मुलांचं आहे आणि मुलींचं पहा 119 आहे. OBC 130 मुलांचं, 123 मुलींचं आहे. SEBC 131 मुलांचं, 125 मुलींचं. EWS मुलांचं 123, मुलींचं 115. ओपन 134वर गेलेलं आहे मित्रांनो आणि मुलींचं आहे 128. तर मित्र हो, हे कट ऑफ पाहून मला म्हणजे काही मुलं जे काही प्रॅक्टिस करणारे आहेत, सर म्हणजे कट ऑफ पाहून मला म्हणजे आम्हाला खूप भीती वाटते सर, एवढा मोठा कट ऑफ लागला आहे आणि आम्हाला एवढे एवढे मार्क पडत आहेत. तर मित्र हो, त्या मुलांना सांगायचं आहे, तुम्ही म्हणजे हे कट ऑफ पाहून म्हणजे खचून जायचं नसतं, तुम्हाला आणखीन म्हणजे जोमानं प्रॅक्टिस करायची आहे. तुम्हाला समोर आयना म्हणजे आयना दिसतोय की बाबा कुठपर्यंत गेलं तर आपल्याला चांगले मार्क पडले तर आपण म्हणजे आपलं सिलेक्शन होऊ शकते. त्यामुळं तुम्हाला म्हणजे इथं खचून जायचं नाही, तुम्हाला अजून जोमानं प्रॅक्टिस आणि जोमानं तुमची तयारी सुरू ठेवायची आहे. तर मग मित्र हो, अशा पद्धतीचा हा जिल्हा पोलीसचा कट ऑफ होता. आणि याच्यामध्ये अनाथ एक आणि अनाथ बघा इथं काही हे नाही. हा अशा पद्धतीने कट ऑफ पहा त्यांचा 83 आणि खालचा जो कट ऑफ आहे तो 124वर गेलेला आहे. अशा पद्धतीचा हा जिल्ह्याचा आहे. त्यामुळं मित्रांनो तुम्हाला कशा पद्धतीनं म्हणजे फेस करायचं आहे ते लक्षात ठेवा. आणि आता पुढचा पाहूया आपण कोणता आहे म्हणजे कट ऑफ. हा आहे ड्रायव्हर म्हणजे कॉन्स्टेबल, पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर यांचा कट ऑफ आहे. हे पहा इथं मित्रांनो, हेडिंगला आहे इथं. तर याच्यामध्ये पण तुम्हाला मी सांगितलं होतं लास्ट टाईम की कशा पद्धतीनं कट ऑफ लागणार आहे, तेच आपण एक नजर फिरूया कट ऑफवर. वॅकन्सी किती होते टोटल इथं 917 वॅकन्सी होती. आता पहा जनरल म्हणजे मुलांचा आणि महिलांचं तुम्हाला सांगतो. SC category 128ला लागलं तर महिला उमेदवारांचं 116वर लागलं आहे. ST category पहा 123 मुलांचं, 116 महिलांचं, 133 VJA category 133 मुलांचं, 122 महिलांचं, NTB 130 मुलांचं, 119 मुलींचं आहे. NTCला 133 मुलांचं आणि मुलींचं पहा 122वर कट ऑफ आहे. त्यांच्या जागा पण दिलेल्या आहेत मित्रांनो, वॅकन्सी कुठल्या कॅटेगरीला किती होते ते. NTDला पहा 133 मुलांचं लागलं, 123 मुलींना लागलेलं आहे. SBC 128 मुलांचं, 119 मुलींचं, 132 OBC category मुलांचं आहे, 132 मुलींचं आहे, 121. SEBC कॅटेगरीमध्ये मुलांचं 133 लागलं आहे, मुलींचं 123 लागलं आहे. आणि EWSमध्ये मुलांचं आहे 126 आणि मुलींचं फक्त 107. पहा मित्रांनो, फक्त 107 EWS category मुलींचं लागलेलं आहे. आणि त्यामध्ये ओपन कॅटेगरीचं पहा 134 ड्रायव्हरलासुद्धा म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरलासुद्धा मुलांचं 134ला लागलेलं आहे आणि मुलींचं 126ला लागलेलं आहे. अनाथ पहा 1 नंबरला 82 आणि 2 नंबरचा खाली पहा 125 अनाथ यांचं लागलेलं आहे. अशा पद्धतीनं मित्रांनो ही गुणांची जे काय तुमची म्हणजे जे कट ऑफ लागलेलं आहे हे अशा पद्धतीनं लागलेलं आहे. तसेच आता पुढं राहिलेलं आहे प्रिशन कारागृह पोलीस यांचं पहा. कारागृह पोलीसमध्ये म्हणजे किती कट ऑफ लागलेला आहे याच्यामध्ये जर तुम्ही पाहायला गेलात तर हे पहा कॉन्स्टेबल प्रिशन्स रिक्रुटमेंट 2022-23 अशा पद्धतीनं आहे. आणि याच्यामध्ये वॅकन्सी किती होती टोटल 717 वॅकन्सी होती. आणि जनरल आणि वुमेन्सचं जर पाहायला गेलं तर SC कॅटेगरीचं 126ला लागले. जरासं धुरकट दिसतोय मित्रांनो तुम्हाला मी तरी सांगतोय मी, 126 मुलींचं लागलेलं आहे आणि 118 मुलांचं लागलेलं आहे. सॉरी, 126 मुलांचं लागलेलं, 118 मुलींचं लागलेलं आहे SC category. ST कॅटेगरीमध्ये पहा जनरलमध्ये मुलांचं आहे 123 आणि मुलींचं 119. पुढे पहा VJAला किती 131च दिसतोय वाटते, हां ठीक आहे. आणि मुलींचं 126 आहे. NTBला 129 मुलांचं, 124 मुलींचं आहे. नंतर ना पुढे हे NTCच्या कॅटेगरीचं काही दिसत नाही, जवळपास 131 असावं ते, 131 मुलांचं आणि मुलींचं 126 आहे. NTDला मुलांचं <clears throat> इथं मित्र हो जरा दिसायला प्रॉब्लेम होते, तरी तुम्हाला सांगतो 132 असा होते, 132 मुलांचं आणि मुलींचं 126, SBC 125 मुलांचं, 123 मुलींचं, OBC 110 मुलांचं, 124 मुलींचं, SEBC 111 मुलांचं आणि 125 मुलींचं, सॉरी ते 131 असावं. मित्र तुम्हाला एक म्हणजे रिक्वेस्ट आहे, जे काही SEBC category, NTD category, NTC category ह्या कॅटेगरीचे जर तुम्हाला कट ऑफ मार्क माहिती असेल जनरल मुलांचं आणि मुलींचं, तर आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा, इतर मुलांना त्याचा फायदा होईल. ठीक आहे. आणि EWSचं पहा 124 मुलांचं लागलेलं आहे, 117 मुलींचं लागलेलं आहे. ओपनला 133 मुलांचं असावं कदाचित ते आणि मुलींचं 128 आहे. अनाथ पहा येथे 87 आणि अजून अनाथ खालचा 2 नंबरचा पहा 125. अशा पद्धतीचं हे कट ऑफ म्हणजे लागलेलं आहे मित्रांनो. पुन्हाच एकदा सर्व सिलेक्टेड आणि ज्या पण काही मुलांनी आतापर्यंत प्रॅक्टिस, खरोखर कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, जे आता सिलेक्शन झालेले मुलं आहेत त्यांना तुम्ही विचारा एकदा की बाबा तू कशा पद्धतीनं झाला. आता ज्या पण काही अकॅडमीमध्ये मुलं वगैरे असतात त्या अकॅडमीमध्ये मुलांचं म्हणजे सांगत सर तो अशा अशा पद्धतीचा मुलगा सर खूप प्रॅक्टिस करत होता, कोणाशी बोलत नव्हता, कोणाशी काय करत नव्हता, आपल्या आपल्या कामाशी. म्हणजे मित्रांनो तुम्हाला तुमच्या कामाशी एवढं प्रामाणिकपणे वागावं लागेल, त्याशिवाय यश हे असंच भेटत नसतं कुठलंही. आणि जो पण काही तुम्ही यश ओढून आणताय, खेचून आणताय, त्याच्यामागं खूप मेहनत असते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला आत्तापर्यंत जेवढे पण काही गावामध्ये नावं ठेवत होते, काय करत होते, त्या सर्वांच्या तोंडावर ही एक चपराक आहे. कारण की आतापर्यंत तुम्हाला जे पण त्यांनी हिणवलं असेल, चिडवलं असेल की बाबा तू इतक्या दिवस करतोय असं तसं, आपल्या आईवडिलांना बोलत राहतात, असं करत राहतात, त्यांना तुम्ही आता ही सध्याची म्हणजे सद्यस्थिती त्यांना सध्या आपण काय आहो हे रिझल्ट आल्यावरच त्यांना आपल्याला सांगायला भेटते. त्यामुळं मित्र हो, तुमचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि हा जो कट ऑफचा व्हिडिओ आहे आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि जे पण काही मुलं आता वाटत असेल की बाबा आपलं सिलेक्शन झालं नाही, तर त्यांनी काय करायचं आहे, तुम्हाला बाबा नवीन भरती का लई लांब नाही आहे, लई मोठं गॅप नाही, तुमचा अभ्यास आहे तसंच आहे, त्यामुळे तुम्हाला थोडंसं नॉर्मल रिव्हिजन मारायचं आहे आणि खचून जायचं नाही आहे. म्हणजे जे नवीन भरती आहे 2025 आहे त्याला जोमानं तयारी करा. आणि आता आपण कुठं कमी पडलो त्याच्यावर थोडंसं लक्ष द्या, काय चुका झाल्यात काय नाही, सिली मिस्टेक वगैरे जे पण काही 1-2 मार्कांना राहिलेले म्हणजे मुलं वगैरे आहेत. मला एक अजून एक असाच म्हणजे मुलगा भेटला होता अकॅडमीमध्ये की सर असं झालं एका मार्कानं, म्हणलं बा खचून खचून जायचं नाही, आता अशी जोमाने आता रिटर्न म्हणजे जे काही मुलं मुंबईला भरले होते आता त्यांचंच काहींचं म्हणजे ह्याला पण पुणे कारागृहाला सुद्धा ग्राउंड असेल, त्यांचं पेपर वगैरे होणार आहे. त्यामुळं प्रॅक्टिस अशी करायची ना, जिथं आपण कमी पडतो आहे म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला बादशाह बनायचं आहे, एवढंच फक्त लक्षात ठेवायचं आहे. आणि रिटर्न एक तुम्हाला सांगतो मित्र, चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा आणि सिलेक्शन होऊन आपल्या अंगावरची जी काही वर्दी आहे त्या वर्दीला म्हणजे गवसणी घाला. धन्यवाद मित्रांनो.